अरे विजय, हा आरो टेक्निशियन तुझ्याकडे सारखा सारखा काय येतो? अरे काय सांगू दादा, मी रोजच्या या आरोच्या मेंटेनन्सला अक्षरशः कंटाळलो आहे. पण मला एक कळत नाही, तुमच्याकडे पण तेच पाणी आणि तोच आरो आहे आणि तुमच्याकडे आरो टेक्निशियन कधी दिसतच नाही. अरे मित्रा, तू आरो फिल्टरला सेल सेफ ब्रँडचं वॉटर कंडिशनर बसव. यामुळे आपल्या आरो वॉटर प्युरिफायरचं मेम्ब्रेन लॉंग लाईफ चालणार व आरो प्युरिफायर हा मेंटेनन्स फ्री करू शकतो, जे फक्त दोन हजार रुपयामध्ये मिळतं. याच्यामध्ये main unit R O water conditioner येतं, त्याच्याबरोबर एक पॉवर सप्लाय अडॅप्टर आणि एक मल्टीपेन येतं. या सगळ्याचा वापर करून फक्त पाच मिनिटांमध्ये आपल्या कुठल्याही पंधरा लिटर ते पंचवीस लिटरच्या आरो प्युरिफायर फिल्टरला तुम्हाला आरो वॉटर कंडिशनर बसवता येतो. बसवणं अतिशय सोपं आहे. आरो वॉटर कंडिशनरला एक होल आहे. त्या होलमधून आपल्या टाकी किंवा नळामधून येणारी सहा एम एमची ट्यूब प्री फिल्टरला जाणारी ट्यूब पास करायची. आणि हो, भारतभर याची डिलिव्हरी आहे. पोस्टाने किंवा कुरिअरने हे मशीन तुम्हाला पाठवतो. संपूर्ण माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा किंवा ॲड्रेसवर व्हिजिट करा.